9 दिवस ट्राय करेन की जास्तीत जास्त स्ट्रॉंग उपवास धरेन, कारण जे मी देवीला मागितलं ते माझ्या आयुष्यात आहे.
नवऱ्याने आणल्या बांगड्या बांगड्या बांगड्या.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, आहो ते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. ना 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 ता ना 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 ये ये ता ना ना ता ना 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 ना.
आम्ही अशा ठिकाणी आलो आता, तिथं फक्त चिमण्यांचा, पक्ष्यांचा आणि पाण्याचा आवाज आहे. हो, एवढं भारी जागा आहे, एवढी सुंदर आणि सुरेख आणि सुटसुटीत. का आलोय, कशासाठी आलोय ते नाही सांगणार, सांगणारच नाही, जरा बी सांगणार नाही. तर आम्ही ज्या गावात गेलेलो त्या गावात म्हणजे आज खरं तर बैलपोळाच आहे, म्हणून या गावात आणि आमच्या घरासमोरच दोन बैलं एकदम सजवून धजवून तयार चालू होती, त्याचीच तयारी आहे ही.
ह्यो बैलदाराचा एक आणि ह्यो बैलदार आहे, मध्ये मध्ये दोन आहे.
निरंजन रायना.
हवा तेवढी आहे ना.
भाऊ, तुमचं पण काढा. आम्ही नाही काय बैल नाही मारणार.
आम्ही धरतोय.
जातं की कोपरा फोड की, त्यांनी कोपरा फोडलेला मला. त्याच्यात बी कोबी आहे ना, कोबी आहे ना त्याच्यात कुठंतरी. अरे कोबी आहे ह्याच्यात, कोबी.
कोबी.
अरे कोबी मारल्यावर वरून असं स्वतःला मोठं करतो. ॲव्हरेज मार मार, तिथंच मार, कोबी आहे. अरे उडी मार की. कोबी कुठे आहे रे? अरे कोबी आहे, तू मार. त्याला खूप मारली खाली.
प्लेअर प्लेअर बघा, प्लेअर खतरनाक प्लेअर आहे. मारवीची गेम खेळायला लागले, विषय खोल. आम्ही ज्या गावात आहोत त्या गावाच्या ज्या घरात आहे त्या घराच्या समोरचा व्ह्यू बघा. ते समोर निळकंठेश्वर आहे. तर उद्यापासून होणार आहे चालू नवरात्री, त्यामुळं आज आम्ही चाललो आहे काहीतरी खायला. उघडतंय का इथे? खाय ना, सँडल आहे ना तुझा. तर आकाश सर, संजीत, मी आणि छकुली चाललेलो आहे खाण्यासाठी, कारण उद्यापासून उपवास चालू होणार आहेत. सागर हॉटेल म्हणून संजयने काहीतरी सजेस्ट केलं आहे तर टोल नाक्याच्या जस्ट अलीकडे आहे. तर बघू तिथं जाऊया आणि तिथं काहीतरी खाऊन येऊया. आणि ह्याच्या आधीचं तुम्ही जे गाव बघितलंय ते पाटणकरवाडी आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ते लोकेशन पाहिजे असेल तर मला कमेंट करा, सबस्क्राईब करा, मग तुम्हाला मी सांगतो की ते गाव कुठे आहे आणि कसं जायचंय. भारी होतं गाव, एवढं भारी होतं गाव, सुंदर गाव आहे, आवडलं मला खूप. आणि ते थोडंसं मी ट्राय करेन की सिक्रेटच ठेवायचं आहे का ना. छकुली, छकुली अम्मा कसला हसतंय. So gang is here, ready to go. Chhakuli is here. Chhakuli नुसती हसते, का हसते काय माहित, नुसती हसते. क्या बता क्यों हस रही रे वो? का हसते तू?
हसल्याने चांगलं असतं आयुष्यात, हसावं माणसाने.
ग बाई, हसा हसा, जोरात हसा.
हसलं की काय नाही, मला बोलायचा चान्सच दिला जात नाही, असंच असतं.
काय हसले की काय?
माझ्या दरवेळी तू मधनच कट करतोस, मला राग आला आता.
सांग, बोल तर एकदा एकदा बोल.
नाही नाही, आता नाही बोलत. नेहमीच नेहमी नेहमीच काय मी बोलताना कट करायचं असतं.
तू एवढा पॉज घेतेस मध्ये, त्याला मी काय करू?
आता मी नाही बोलणार.
राता. आता तिला लागले भूक.
भूक आज काय नाही लागली.
बया जीन्स घातल्या का सरांनी? जीन्स जीन्स वा.
ए अरे थांब ना, ते फोनवर बोलतो.
वन्स बाय बाय, पक्का संजयला आडत आलता. आता कसं केलं संजय? आणि तू काय मग? तर हा मुंबई बँगलोर एक्सप्रेस हायवे आहे, समोर टोल नाका आहे तिथं आणि सागर हॉटेल आहे. आणि इथं मोस्टली का नाही ट्रकवालेच थांबतात जास्त. संजय म्हणला इथं एक नंबर बाप टेस्ट असते म्हणून आलंय बघा इथं. आता बघू टेस्ट संजय काय करत म्हणतोय ते. संजय खरंच बोलतोय का थापा टाकतोय ते आता कळत. बाई, तर आता ऑर्डरमध्ये आहे अंडा काय करी आणि शेव भाजी.
जर टेस्ट चांगली नसेल,
खाऊन तरी बघ रे.
जर टेस्ट चांगली नसली, खिशात भरणार आहे भाजी.
अरे भाई, तू खा के तो देख ना बरोबर. हा ले भाई.
संदीप भाऊ साळुंकेचे चॉईस तर चांगले आहे बघा. जेवण तर भारी आहे इथलं, जेवण खूप चांगलं आहे. आता नवीन त्यांनी एक प्रकार सांगितला आहे, खुसका राईस आणि कांदा राईस.
कांदा मसाला राईस.
कांदा मसाला राईस आणि खुसका राईस. आता ते विथ डाळ.
विथ डाळ.
आता ते कसले येते बघू.
हा,
पण भाई, ह्या माणसाने इथं एक माणूस उभाच करून ठेवलाय. आता किती वेळा इथं ठेवलंय, इथं समोर बघा, इथंच माणूस होतो.
काय आता ऑर्डर द्यायची कशी सारखी मागून त्याला उठून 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 बोलायला लागलं. हा म्हणला अर्धा सीट हालायचं नाही म्हणलं आता.
हा कांदा मसाला राईस आहे, हा कांदा मसाला राईस.
हे डाळ राहील.
हा खुसका राईस, डाळ राहिलाय. तर खुसका राईस सोबत घेतलेला आहे डाळ आणि हा कांदा कांदा मसाला राईस.
कांदा मसाला राईस.
आता कसा लागतो ते खाऊन सांगतो. कसं आहे आबा कांदा मसाला राईस?
मस्त आहे.
मस्त आहे. अक्कू, कसं आहे विषय? कडक.
नाही, आपला तर विषय झाला, भारी लागतं बघ.
चला, खाऊन सांगतो आता.
माझ्या पाव होता इथे.
भाई, एक नंबर आहे बरं का. कांदा मसाला राईस बाप आहे. म्हणजे खुसका राईस तर भारीच आहे, पण कांदा मसाला राईस एक नंबर, एक नंबर. तुम्ही या. आम्ही अजून एक ऑर्डर करायला लागलोय कांदा मसाला राईस. तुम्ही पण या इथं, भारी आहे जेवण, टेस्ट, मसाला जास्त नाही, तेल जास्त नाही, क्लीन आणि स्वच्छ आहे.
हा.
विषय एक नंबर.
कांदा राईस.
तर जेवण तर भारी होतं इथं. इथं सगळ्यात जास्त लोक ना ट्रकवालेच थांबतात, ट्रक, बसेस अशाच थांबतात, पण मोठमोठ्या गाड्या जास्त थांबतात. ओके, पण जेवण बाप होतं, एक नंबर होतं. सागर हॉटेलचं नाव आहे. टोल नाक्याच्या जस्ट अलीकडंच आहे. अमृता वाईन्सच्या पण अलीकडं जरासं, जगदम चहावाल्याच्या जवळ आहे. इथं थोडीशी लाईट नाही आहे, एकदम आत आहे, त्यामुळं हायवेपासून थोडंसं. पण क्राऊड चांगले, ट्रकवाले आहेत सगळे, पण जेवण टेस्ट. हां, फॅमिली रूम बाहेरच आहे, त्यामुळे तुम्ही फॅमिलीसोबत आले तरी चालेल, पण जेवण एक नंबर मिळतं भाई इथं. आता निघूया घरी, उद्या शाळेला जायचं आहे लवकर. Let's go. Good morning. सुंदरीला टाकलं आहे कोल्ड स्टार्टवर. आता निघतो शाळेत. नवरात्रीचा पहिला दिवस आहे आज आणि खरं सांगायचं म्हणलं तर हे नवरात्री मी माझ्या बायकोसाठी करतोय. म्हणजे तिचे खूप वर्ष झालं तिला माझ्या आयुष्यात मागितलेलं तिचं माझं लग्न व्हावं म्हणून मी उपवास धरत होतो आणि आता ते झालं आहे. तर मी ट्राय करेन की सगळं जास्त जास्त स्ट्रॉंग पकडायचा उपवास, कारण आता चप्पलचा तर मला चप्पल पाळायची होती, पण शाळेत असल्यामुळं ते नाही करू शकत.
बाकीच्या गोष्टी आहेत की जेव्हा गोष्टी तुम्हाला कम्फर्ट देतात, जसं की गादी म्हणा, परत चप्पल, चमड्याची कुठलीही गोष्ट, परत कुठलीही कम्फर्ट देणारी गोष्ट, सोफा सेट, इकडं तिकडं बसायचं. तर 9 दिवस ट्राय करेन की लादीवर खाली झोपेन. 9 दिवस ट्राय करेन की जास्तीत जास्त स्ट्रॉंग उपवास धरेन, कारण जे मी देवीला मागितलं ते माझ्या आयुष्यात आहे. तर मी फक्त माझ्या ह्या वर्षी माझा नवस पूर्ण झाला आणि माझी छकुली माझ्या आयुष्यात तिच्या मम्मी पप्पाच्या सहखुशीनं, माझ्या मम्मी पप्पाच्या सहखुशीनं, ते दोघं पण मी असं मागितलेलं की अंकिताचे आई पप्पा लग्नात खुशी खुशी असावे, माझे आई बाप खुशी खुशी असावे आणि तसं झालं. सगळे हॅपी होते, सगळे खुश होते, आमचं लग्न झालं, त्यामुळे हे उपवास आहेत. तर हे पहिली माळ आहे नवरात्रीची, तर बघू कसं जातं आता दिवस. तर आज जीएसला गेलेलो, आमच्या शाळेची दुसरी पहिली शाखा आहे, आमची शाळा दुसरी शाखा आहे, तर तिथं गेलेलो. भूक लागली आहे थोडीशी, तर म्हणलं केळी खावावी. तर आता इथून जायचं शाळेत, शाळेत 2:30पर्यंत, मग निघायचं घरी. आणि आज थोडं छकुलीसाठी स्पेशल करायचं आहे काहीतरी, तुम्हाला कळेलच पुढं पुढं. तर आता विषय असा आहे की मी नवले ब्रिजला थांबलो आहे, अंकिता इथंच यायला लागले आणि तिला घेऊन जायचं आहे बांगडी भरायला. बांगड्या भरायच्या आहेत तिला, चुडा भरायचा आहे हिरवा, कारण नवरात्री पहिला दिवस आहे. तर दादाचा काल फोन आलेला आणि तो बोलला की आज जाऊन तिला चुडा भर हिरवा. सो आता अजून तिला माहीत नाही आहे, तर तिला घेऊन जायचं आहे आणि तिला हिरवा चुडा भरायचा आहे आणि मग तिथनं जायचं आहे घरी. मॅडम अजून पण काय आले नाहीत आणि मी सिग्नलवरच बसून आहे अजून. ट्रॅफिक खूप आहे, त्यामुळे तिला उशीर होतोय. 6:45 झाले आता आणि सुंदरी समोर लागले, सुंदरी समोर आहे, ब्रिज आहे. मॅडम आलेले आहेत बघा. मॅडमची तुफान एंट्री, तुफान एंट्री मॅडमची, मॅडमची तुफान एंट्री. स्वॅग बायको का स्वागत. टाटा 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 टाटा. तर आता आंबेगाव चौकात आहे आणि इथं मंडप खूप सुंदर बांधलाय आणि पुढं देवीचं मंदिर आहे. आणि बायकोला घेऊन आलो इथं बांगड्या भरायला, चुडा भरायला. छकुलीनी बांगड्या सोबतच घेतल्या, घातल्या नाहीत.
तू भर.
मी
घरी जाऊन भरायचं.
हां. तर आता आम्ही आलो आहे आम्ही आलो आहे ॲपल शेक आणि बनाना शेक प्यायला. माझं दिवसातलं दुसरं मील आहे. दुपारी की दोन केळी खाल्लेली, त्याच्यानंतर आत्ता. तू काय खाल्लं?
मी खाल्लेलं ते अमृता मॅडमनी काहीतरी आणलेलं उपवासाचं, ते खाल्लं आणि फ्रुट्सच खाल्लं.
पिणार का ॲपल शेक?
ॲपल येते.
होय.
ॲपल नको मला, बनाना.
हा, स्टार्ट. खोपे तर होप्याचे फोंडीवरचे केस कापलेले आहेत. होपू, इकडे बघ. चला, यम यम. तर मॅडमला आपण बांगडे घेतल्यात आणि ते तिची इच्छा अशी आहे की त्या मी घालाव्यात.
सहा सहा.
सहा सहा. स्माईल कर. एक, दोन, तीन, चार, पाच, छे. वाव, बांगडीवाला होतो का काय मागच्या जन्मात? दोन दोन घालतो आधी. पहिल्यांदाच घालायला लागलोय कोणाला तरी बांगड्या. येस. बापरे, शिकलो गेला का? ओके. टेक्निक्स. 10 रुपए का बिस्किट का पैकेट कितने का है जी?
बोट काय उडतेस बाहेर बाळा? जरा.
अगं, हातात कसे गेले? अगं, नीट हात कर की.
हा, मागून दाब. अरे अरे, इकडनं खाल ना.
Sorry, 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 extremely sorry.
नवऱ्याने आणल्या बांगड्या बांगड्या बांगड्या.
तर आज होता नवरात्री मधला पहिला दिवस, पहिली माळ. तर हा ब्लॉग आपण इथं एंड करतोय. आरतीला जायचं आहे खाली मंडपात, पण कसं आहे, तो दुसऱ्या दिवसाच्या ब्लॉगच्या स्टार्टिंगमध्ये टाकेन मी. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.